मागील अनेक वर्षांपासून सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी लाखो वह्यांचे वाटप करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता एक लाख वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ सागर सिमेंट कार्यालय, विजापूर रोड, सोलापूर येथे जिल्हा प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्राथमिक स्वरूपात वह्या वाटप करून करण्यात आला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपण दरवर्षी वह्या वाटपाचे आयोजन करत असून वही वाटपाचे हे कार्य काही विशिष्ट काळासाठी चालू केले नसून हे कार्य कायम जमेल त्याप्रमाणे अखंड चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याच्या कार्यात माझा खारीचा वाटा कायमच असेल. या सर्व कार्यात माझ्या कंपनीचे मॅनेजमेंट आणि वरिष्ठांचा भक्कम पाठिंबा राहिला आहे, त्यांचे देखील मनापासून आभार, असे प्रतिपादन सागर सिमेंट महाराष्ट्र मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केले.
सांगा की इलेक्शन पुरता त्यांनी माझं काम केलं नाहीये, तुमच्या मुलं शिकावं तर महादेवचं एक स्वप्न आहे. तुम्ही त्यांना घरात बसूनच मला आशीर्वाद आहे एवढंच या माध्यमातून. आता इलेक्शन आठवड्यामध्ये मोठा प्रयत्न केले आपल्या आपल्या परीने, प्रत्येक शिक्षकांनी सुद्धा प्रयत्न केले. रात्री तर घराघरा.
कार्यक्रमाप्रसंगी सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सागर सिमेंटचे डीलर सोमनाथ हसाळे, शिवलाल हरळेकर, रमीज साबुनगर, प्रकाश करपे, मल्लेशी मंदोली, रमेश कलशेट्टी, एस के बिराजदार, प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुनाथ वांगीकर, मोतीबने सर, काशीनाथ भदगुंडकी, दक्षिण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष नागेश बिराजदार, मल्लिकार्जुन धारसंगे, कल्लप्पा हंगरगी, राजकुमार दिंडुरे, बसवराज बाके, सुरेश ढवळे, प्रकाश राचेट्टी, अशोक बगले, अप्पाशाह हंसनाळ तसेच सागर सिमेंटचे अधिकारी, विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबू गौडा बिराजदार यांनी केले, तर आभार शिवाजी राठोड यांनी मानले.